सर्वांना जय महाराष्ट्र. आज अ, वैजापूर गंगापूर विधानसभाचे लोकप्रिय कार्यसम्राट रमेश पाटील बोरनारे सर यांनी प्रचारार्थ पालखेड येथे सभेचे आयोजन केलेले. या ठिकाणी सर्व महायुतीचे काय hello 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 या आज मी जास्त काही टीका वगैरे काही करणार नाही. आमदार साहेबांनी जे काम या अडीच वर्षामध्ये केलेले तेवढं एक सांगणार आहे. पाल मला फक्त आमदार साहेब एक उदाहरण द्यायचं होतं. शेडफाटा ते काटेपिंपळगाव चौफुली एखादा पेशंट कधी ॲड काही गाडी घेऊन जायची होती, उदाहरणार्थ अर्धा घंटा लागत होता. आता आपण पाच मिनिटात शेड फाट्यावर जाऊ शकतो. आमदार साहेबांनी लासूर ते चोरवाकलगाव रस्ता मंजूर केला, आ, पालखेड ते काटेपिंपळगाव, पालखेड ते शिवराय रस्ता, पालखेड ते शेळकेवस्ती डांबरीकरण, पालखेड ते बल्लाई सागज रस्त्याविषयी सांगायचं ठरलं तर पालखेडचे बल्लाई सागज रस्ता असा होता म्हणजे ज्या रस्त्याला नंबर नव्हता. आमदार साहेब एका अ, सांत्वनपणी भेट देण्यासाठी गेलेले होते. आमदार साहेबांनी सांगितलं मी आ, आ, राहुल जाहीर करून टाक, या रस्त्याला चाळीस लाख रुपये दिले आणि zero two one five four हे चेनेज असतं आणि ह्या अ, कामाचा इस्टिमेट नऊशे सत्तर मीटर आहे आणि हे आमदार साहेबांनी काम एक हजार अ, एक हजार मीटर केलेले, शंभर फूट एक्स्ट्रा केलेले. कोणी काय म्हणत असेल त्याच्याबद्दल भूलतापाला बळी पडू नका. फक्त माझं म्हणणं एक आहे, फक्त आमदार साहेबाचं विजन आहे. काल काही भाषण झालं असं काही त्यांनी विजनच नाही मांडलं. रामकृष्णबद्दल विषय सांगायचं ठरलं तर रामकृष्ण विषय आमदार साहेबांना मी गाडीत बसल्यावर विचारलं होतं, रामकृष्ण गोदावरीचं प्रकरण कुठपर्यंत आलं. उदाहरणार्थ सा एखाद्यानं जमीन सातबारावर एखाद्या नावावर केली, फेर मंजूर व्हायला एकवीस दिवस लागत्या, सगळ्या गोष्टी लागत्या. सर्वांनी फक्त माझं सांगणं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलेलं आहे, त्या संविधानामध्ये मंत्रिमंडळामध्ये एखादा निर्णय जाहीर झाला त्याला कोणीच पारित करू शकत नाही हे लिहिलेलं आहे. उदाहरणार्थ हे म्हणत असेल खोटा जी आर आहे, उदाहरणार्थ खोटा जी आर, उदाहरणार्थ हे संविधानाला मानणारेच नाही असा एक गोष्ट आहे. आणि सगळ्यात मेन जी आर निघाला, त्याच्यानंतर वार्षिक सर्वसाधारण सभेत ठराव मंजूर झाला, त्याच्यानंतर डी डी आरला गेला प्रस्ताव, डी डी आर नंतर पुण्याला आयुक्तालयात गेला, त्याच्यानंतर मंत्रालयात गेला, त्याच्यानंतर ही सगळी प्रोसेस आमदार साहेबांनी विशेष बाब म्हणून पासष्ट कोटी रुपयाची मागणी केली, त्याच्यानंतर आचारसंहिता लागली. असं कोणाच्याही भूलतापाला बळी पडू नका. हे आमदार साहेबांनी सरकार आल्यानंतर फक्त ज, ज, मंत्रालयातून फक्त पैसे वर्ग करायचे बाकी आहे, फक्त जे पैसे वर्ग झाले आपली कर्जमाफी. आणि सगळ्यात मेन सांगायचं ठरलं तर आमदार साहेब सुखात दुःखात म्हणजे पालखेड प्रसंगी सर्व प्रसंगी आवले. आतापर्यंत कमीत कमी एकतीस ते बत्तीस कोटी रुपयाचे पालखेड करता काम केले व कोणतीही घटना असो, सगळ्या गोष्टी असो आणि कोणी काही बोललं ना आपल्या आमदार साहेबाचा प्रयत्न, एखादी विहिरीची फाईल टेबल टू टेबल फिरल्यानंतर आमदार साहेबाचा फोन कोणत्या क्षणी लावायचा, ज्या कार्यकर्त्याला जमलं त्यांनी जनतेचे मन जिंकले. म्हणजे उदाहरणार्थ कोणी बोलन काय बोलन आपल्याशी काही घेणं नाही, फक्त मी एक स-, सच्चा कार्यकर्ता, मी फक्त कोणाचा डागी नाही, काहीच नाही, फक्त मी आमदार साहेबाचं काम चांगलं आहे. एक वेळेस सगळं शेडनेट वगैरे सगळं सोडून आमदार साहेबाच्या सेवेत लागले. आमदार का-, साहेबाचं काम एवढं प्रामाणिकपणे आहे, म्हणजे तुम्ही माझं फक्त एवढं सांगणं आहे, फक्त विरोधक जे उमेदवार असन कोणी असन त्यांचं फक्त पालखेडमध्ये एखादं काम दाखवा. मा-, मी आमदार साहेबाला स्वतः माघार गेला, एखादा टकोर सुद्धा टाकेल दाखवा, मी आमदार साहेबाला स्वतःच काम दा-, एखादं सुखात नाही, दुखात नाही, कशात नाही, काहीच नाही. क-, म्हणजे फक्त माझं म्हणणं आहे आमदार साहेब एवढं प्रामाणिकपणे सगळ्या गोष्टी तालुक्याचा विकास केला. आणि सगळ्यात मोठी समस्या आहे ज-, रामकृष्ण गोदावरी, रामकृष्ण गोदावरी आमदार साहेबांनी ही जलसंपदा खात्याकडे हँडओव्हर करून फक्त नवीन पाईपलाईन आणून फक्त पालखेड व सर्व परिस सातारा ते धरणं भरावे व पालखेड गरजा फक्त सुजलन सुफलन होईल एवढी एक विनंती करतो आमदार साहेबांना, तेवढे एक प्रश्न मार्गी लावा. यानंतर फक्त काय हो राहिलं, विरोधकाला एक मुद्दा आहे, आमदार साहेब यावेळेस सगळे विरोधक एकत्र आले, त्याच्या फक्त काय आलं, आमदार साहेब यावेळेस नामदार होणार आहे, त्याच्यामुळे विरोधकाला काही नाही, हे झालं ते झालं. फक्त माझं एक म्हणणं, येत्या वीस तारखेला पालखेड हो अण्णा असो या सर्व गाव सरपंच वगैरे सगळं गावचे असं एकट्या माझ्या वतीने नाही सर्व गावाच्या वतीने एक शब्द देतो. अं, लोकसभेला पण भरपूर काही, अ, अ, मतदान या ठिकाणी पडलेले आहे. येत्या वीस तारखेला दोन नंबर बटनावर, अ, बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. काही चुकलं वगैरे असेल तर माफ करा, माझं फक्त या स्टेजवर जास्त असं काही हे नाही.
हा बस बस काही नाही काही नाही, चला.
चल हो.
यानंतर
यानंतर भाऊसाहेब पाटीलची गा-, अण्णा
हा चला चला, हे आमचे गावातले बरं दोन मिनिटं दोन बोलू द्या बोलू द्या बोलू द्या यांना कार्यकर्त्याला बोलू द्या आमच्या.
भाऊ भाऊसाहेब पाटीलची गट.
आपल्या गावचे माजी उपसरपंच अंबादास घोडके हे या ठिकाणी दोनच मिनिटात आपले काय विचार असतील ते मांडतील.